Hi hello friends, Usha's recipe and Vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे एकदम मस्त अशी ढाबा स्टाईल पनीर भुर्जी. यामध्ये तुम्हाला काही सिक्रेट सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. इथे मी तीनशे ग्राम पनीर घेतलेलं आहे, दोन टॅमॅटो, दोन मोठे बारीक चिरलेले कांदे, इथे धने पावडर एक चमच, एक चमच मी लाल तिखट घेतलेला आहे, गरम मसाला घेतला एक चमच, कस्तुरी मेथी, कोथिंबीर घेतली बारीक चिरली, कढीपत्ता, अद्रक, मिरची, लसूण हे किसून घेतलेलं आहे. कढई ठेवली आणि ती कढई छान तापलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण दोन चमच इतकं तेल घेऊया. तेल थोडंसं जास्त असेल तर पनीरला खूप छान टेस्ट येते. तेल छान तापल्याच्या नंतर आपण घेणार आहोत थोडीशी मोहरी. मोहरी बघा तडतडल्यानंतर ना गॅस बारीक करायचा, जेणेकरून मोहरी अशी तडतडल्यावर करपणार नाही. आपण जिरं टाकणार आहोत अर्धा चमच. कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ता छान तडतडल्यानंतर अद्रक, लसूण, मिरची ह्याचं आपण जे किसून घेतलं होतं ना जाडसर अद्रक लसूण, ते घेऊन छान तेलामध्ये परतवून घेऊया. मंद आचेवर हे परतवून घ्यायचं आहे. अद्रक, लसूण आणि मिरचीचा तेलामध्ये टाकल्यानंतर एकदम छान सुगंध येतो आणि दोन मिनिटं परतवल्याच्या नंतर ना त्याचा उग्र वास पण निघून जातो. दोन मिनिटानंतर आपण कांदे टाकून घेऊया. हे बारीक चिरलेले कांदे. भुर्जीमध्ये कांदा जास्त असेल ना तर खूप छान लागतं. जशी पनीरची भुर्जी असू दे किंवा अंड्याची भुर्जी असू दे, कांदा असेल ना तर एकदम छान असा टेस्ट येतो. कांदा मस्त असा परतवून घेऊया आणि कांदा छान असा मऊ झाला पाहिजे, त्याचा कलर पण चेंज झाला पाहिजे. कांदा बघा छान असा मऊ झालेला आहे, एकदम मस्त असं आपल्याला एकदम कांदा मऊ झालेला पाहिजे. तर यामध्ये आपण घेणार आहोत टॅमॅटो. बारीक चिरलेले दोन टॅमॅटो घेतले, ते देखील छान मऊ होईपर्यंत परतवून घ्या. कांदा आणि टॅमॅटो, अद्रक, लसूण ह्याची पेस्ट जी टाकली होती त्यामुळे आपल्या भुर्जीला खूप मस्त अशी टेस्ट येणार आहे. कांदा पण छान मऊ झाला पाहिजे. टॅमॅटो पण बघा किती छान मऊ झालेला आहे. आता असं मऊ करून घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये मसाले टाकणार आहोत. एक चमच इतका धना पावडर घेतलेला आहे, गरम मसाला केलेला आहे, हा घरचा गरम मसाला आहे तो एक चमच घेतलेला आहे. लाल तिखट घेतलेला आहे एक चमच, अर्धा चमच इतकी हळद, चवीपुर चवीपुरता मीठ. छान मिक्स करून घेऊया.
यामध्ये ना मी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर ना त्याचा सुवास खूप छान येतो. मसाले दोन मिनिटं तरी छान असे परतवून घ्यायचे आपण. तुम्हाला एक सांगू का, हॉटेलमध्ये जेव्हा पनीर भुर्जी बनली जाते ना त्याच्यामध्ये काहीतरी गुपित असं मसाल्यामध्ये असतो आणि ते काय आहे तुम्हाला सांगू का, कारण आपल्याला कळत नाही की त्या लोकांनी असं काय टाकलंय त्याच्यामुळे त्यांची भाजी भाजी म्हणा भुर्जी म्हणा एकदम छान अशी टेस्टी होते. तर ह्यामध्ये ती लोकं काय टाकतात माहिती आहे का, त्यामध्ये ना ही लोकं ती लोकं चव वाढवण्यासाठी चण्याच्या डाळीचं पीठ टाकतात, म्हणजेच बेसन पीठ टाकतात. आता इकडे मी मसाले जरा बाजूला सरकवून घेते. त्याच्यामध्ये मी एक चमच इतकं तेल टाकून घेते. हे तेल याच्यासाठी टाकलं आहे, आपण जे बेसनचं पीठ घेतले होतं ना ते छान या तेलामध्ये आपण परतवून घेणार आहोत. इथे मी बेसनचं पीठ आधीच भाजून घेतलेलं होतं, पण पुन्हा एकदा तेलामध्ये व्यवस्थित परतवून घेतलं ना तर त्याची टेस्ट खूप छान येईल. दोन ते तीन मिनटं तरी छान तेलामध्ये आपण हा बेसनचं पीठ परतवून घेऊया. ढाब्यावर आणि हॉटेल रेस्टॉरंटमध्ये पण हे सिक्रेट आहे की या भाजीची चव वाढवते. बेसनचं पीठ टाकल्याच्या नंतर ना त्या भाजीची चव एकदम अप्रतिम लागते. तुम्ही नक्कीच ही ट्रिक वापरून बघा. एकदा बेसनचं पीठ टाकून तुम्ही प्रत्येक भाजीमध्ये पण बघा की खूप छान लागते. बेसनचं पीठ जर भाजून टाकलं ना तर त्याचा घट्टपणा पण येतो आणि त्याची टेस्ट पण वेगळी लागते. बेसन छान भाजून झाल्याच्या नंतर ना आपण पूर्ण भाजीमध्ये मिक्स करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने मिक्स केल्याच्या नंतर ना दोन ते तीन मिनिटं छान असं परतवून घेऊया व्यवस्थित. आता इथे आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया, जेणेकरून मसाले तळाला जळले नाही पाहिजेत. आता व्यवस्थित परतवून घेऊया आणि दोन ते तीन मिनिटांसाठी ना झाकण लावून आपण मग आपले हे मसाले आहेत ना, जसं बेसन टाकलेलं आहे, कांदा वगैरे आहे, तर मसाले छान असे याच्यात मुरून जातील. पण दोन ते तीन मिनिटं आपण झाकण लावून ठेवूया. मसाले शिजत आहेत तोपर्यंत ना आपण हे पनीर आहे ना आपण भुर्जी करणार आहोत, पण मी इथे पनीर आहे ना किसून घेणार नाहीये. तर त्यासाठी ना मी पनीरला ना बघा हाताने ना बारीक बारीक असं ना हातानेच आपण असं काढून घ्यायचं. का माहिती आहे का, जर किसून घेतलं ना तर ती पनीरची भाजी ना एकदम चिवट होते. असं केल्याने काय होतं माहिती आहे का, पनीर एकदम सेम हॉटेलमध्ये कसं बनतं तसंच सेम दिसतं बघा. चुरा करायचा नाही आपल्याला याचा, तसं जरा असं मोठं मोठं जाडं जाडं असं ठेवायचं आहे. पनीरचे असे तुकडे केल्यामुळे ना पनीर एकदम चिवट होत नाहीत आणि जाडसर पनीर आपल्याला खायला पण छान वाटतं पनीर भुर्जी. आणि सेम आपली भुर्जी सारखीच ही भुर्जी होते, जी अंड्याची भुर्जी होते ना त्या पद्धतीनेच होते ही भुर्जी. तर हॉटेलमध्ये पण हे असंच केलं जातं की जास्त चिवट नाही करत बघा, ते तुम्हाला असं पनीरच्या फोडी फोडी दिसतील. इथे सर्व पनीर मी हाताने व्यवस्थित कुस्करून घेतलेलं आहे. दोन मिनटं झालेली आहे. मसाले खूप छान असे शिजलेले आहेत बघा, मस्तच.
आता यामध्ये ना आपण जे पनीर बघा कुस्करलेले होते ना, आता हे असेच्या असे आपण टाकायचे आहेत एकदम. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पनीरच्या भुर्जीचा वास ना एकदम हॉटेलमध्ये बनतो ना तसाच घरभर सुटलेला आहे बघा. तुम्ही ज्यावेळेस कराल ना त्यावेळेस तुम्हाला समजेल की किती छान येते, म्हणजे सुवास येते. तुम्ही बघू शकताय हॉटेलमध्ये मिळते त्या पद्धतीनेच ढाबा स्टाईल आपली ही पनीर भुर्जी तयार होत आहे. मसाले एकदम व्यवस्थित परतवून घ्यायचे, गॅस मंदच ठेवायचा आहे. आता आपण यामध्ये ना कस्तुरी मेथी टाकणार आहोत, छान अशी चुरून टाकायची आहे. त्याचबरोबर कोथिंबीर टाकून घेणार आहोत. पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. कोथिंबीर आणि कस्तुरी मेथीमुळे ना किती अजून टेस्ट वाढते. कस्तुरी मेथी नक्कीच टाका तुम्ही. आता दोन मिनिटासाठी पुन्हा आपण झाकण लावून ठेवणार आहोत. दोन मिनिटं झाकण लावून ठेवूया आणि गॅस एकदम मंदच ठेवायचा आहे. दोन मिनिटं झालेले आहे, तुम्ही बघू शकताय छान असा कलर भुर्जीला आलेला आहे आणि आपली भुर्जी पण एकदम सॉफ्ट झाली. तुम्हाला अजून एक टिप सांगू का? पनीर भुर्जी किंवा पनीरची कोणतीही भाजी करताना तेव्हा पनीर ना जास्त कुक करायचं नाही. काय होतं माहिती आहे का, पनीरचा जो सॉफ्टपणा आहे ना तो पूर्ण निघून जातो जास्त कुक केल्यामुळे. त्यामुळे ना पनीर जास्त कुक करायचं नाही, जास्तीत जास्त मसाल्यामध्ये पनीर टाकल्याच्या नंतर ना पाच मिनिटंच फक्त कुक करायचं. म्हणून त्यामुळे ना आपण दोन दोन मिनिटं आपण मसाले पहिले शिजवून घेतले होते. तुम्ही बघू शकताय पनीर भुर्जी सेम आपल्या हॉटेलसारखी झालेली आहे आणि अंड्याची भुर्जी कशी करतात त्या पद्धतीने दिसत आहे.
तर अशा पद्धतीने ढाबा स्टाईल पनीर भुर्जी आपली तयार झालेली आहे. मी सांगितलेल्या टिप्स आणि ट्रिक्स तुम्ही नक्कीच वापरा आणि बनवा घरच्या घरी ढाबा स्टाईल पनीर भुर्जी. व्हिडिओ पूर्ण आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंट करा, तुमचे कमेंट वाचताना मला खूप आनंद होतो. धन्यवाद.